नमस्कार. आज आपल्यासोबत नागपूर विद्यापीठ विद्यार्थी संघाचे माजी सचिव तथा डोणगाव शंकर जिनिंग प्रेसचे माजी अध्यक्ष, मेहकर नगरपालिकेचे उपाध्यक्ष व कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तसेच बुलढाणा जिल्हा परिषदचे विरोधी पक्षनेते व विदर्भ राज्य आंदोलन समितीचे जिल्हा अध्यक्ष मान्य ॲडव्होकेट सुरेशरावजी वानखेडे हे आज आपल्यासोबत आहेत. आज आपण यांच्यासोबत एक चर्चा करणार आहोत की आजपर्यंत इतक्या वर्षापासून विदर्भ राज्य आंदोलन समितीची जी चळवळ होती एकदम सक्रिय होती, परंतु काही महिन्यापूर्वीपासून ही समितीची जी चळवळ आहे ही शांतपणे शांत दिसत आहे. याबद्दल आपलं काय मत आहे?
हे बघा, विदर्भाची मागणी ही फार पूर्वीपासूनची आहे. पूर्वी विदर्भ हा मध्य प्रदेशमध्ये होता. ज्यावेळेला CP and Berar म्हणून राज्य होतं तर त्यावेळेला विदर्भ हा MPमध्ये होता आणि तेव्हापासून, म्हणजे जेव्हापासून MPमध्ये होतं तेव्हापासूनच विदर्भाचं स्वतंत्र राज्य व्हावं अशा प्रकारची इच्छा विदर्भातील जनतेची होती आणि म्हणून स्वतंत्र विदर्भाची चळवळ ही फार पुरातन काळापासून म्हणजे जवळजवळ 117 वर्षापासून चालू आहे. पूर्वीच्या काळात बापूसाहेब आणे होते, त्यानंतर जांबुवंतरावजी धोटे यांनी ही चळवळ चालवली आणि आता ॲडव्होकेट वामनराव चटप आणि ॲडव्होकेट तुमचे श्रीहरी आणे यांच्या नेतृत्वाखाली ही विदर्भाची चळवळ चालू आहे. परंतु विषय असा आहे की विदर्भाचा जो मागासलेपणा आहे या संदर्भात जनतेमध्ये अजाणता आहे आणि त्याची सिरियसनेस ज्याला म्हणतो आपण, प्रखरता ही लोकांमध्ये नाही आणि त्यामुळे या चळवळीमध्ये म्हणावं तसा म्हणजे पूर्व विदर्भामध्ये जो सहभाग आहे चळवळीमध्ये तो सहभाग आपल्या या पश्चिम विदर्भामध्ये नाही आहे. तर त्या संदर्भात मला हेच म्हणायचं की जोपर्यंत विदर्भाचं स्वतंत्र राज्य होत नाही तोपर्यंत विदर्भाचा विकास होणं शक्य नाही. परिस्थिती अशी आहे की आज संपूर्ण जगामध्ये विदर्भ हा शेतकरी आत्महत्येसाठी प्रसिद्ध आहे आणि शेतकरी आत्महत्या ह्या केवळ विदर्भावर जो अन्याय होतो, शेतकरी त्याच्यामुळे आत्महत्या करतात, तर त्याचा हा परिणाम आहे. आज विदर्भामध्ये खनिज संपत्ती आहे, अतिशय सुपीक अशा प्रकारची जमीन आहे, त्यानंतर खनिज संपत्ती, तुमचं वनसंपत्ती, हे सर्व साधन साहित्य असताना केवळ पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण ही जी मंडळी आहे यांच्या याच्यामुळे धोरणामुळे आज सातत्यानं विदर्भावर अन्याय होत आहे. विदर्भातले मुख्यमंत्री राहिले, मंत्री राहिले, पण त्यांनी म्हणावं तसा विदर्भाचा विकास त्या ठिकाणी केलेला नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी जोपर्यंत विदर्भाचं स्वतंत्र राज्य होत नाही तोपर्यंत विदर्भाचा विकास होणं शक्य नाही. आणि म्हणजे ब्रह्मदेव जरी मुख्यमंत्री म्हणून आणून बसवला तरी विदर्भाचा विकास करणं शक्य नाही. आणि त्यासाठी विदर्भातील शेतकऱ्याची आत्महत्या थांबवण्यासाठी, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी, कुपोषण समाप्त करण्यासाठी, नक्षलवाद संपवण्यासाठी एकमेव उपाय म्हणजे विदर्भाचं स्वतंत्र राज्य. आणि ते स्वतंत्र राज्य झाल्याशिवाय ह्या गोष्टी शक्य नाहीत. याच्यावर एकमेव हाच इलाज आहे, विदर्भाचं स्वतंत्र राज्य.
आज दोन वेळेस म्हणजे पहिल्या वेळेस विदर्भाचेच मुख्यमंत्री होते, आत्ताही विदर्भाचे मुख्यमंत्री आहेत, तर यांना असं वाटत नाही का विदर्भ वेगळं व्हावं म्हणून?
विषय असा आहे की त्यांना जरी वाटत असलं तरी पण ही जी प्रशासकीय यंत्रणा आहे ही प्रशासकीय धार्जिणी आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे समजा उदाहरणादाखल ग्रामपंचायतमध्ये सरपंच असतो, सचिव असतो. तिथे सचिव जे म्हणल सचिवाच्या सहीशिवाय कुठलंच काम होत नाही. पंचायत समितीमध्ये BDO असतो आणि सभापती असतो. तिथे सभापतीच्या म्हणण्यावर काही होत नाही, BDO म्हणेल तेच होते, BDOच्या सहीशिवाय काहीच होत नाही. जिल्हा परिषद जे मिनी मंत्रालय आहे तिथे सुद्धा जिल्हा परिषदचा अध्यक्ष असतो, पण त्याच्यापेक्षा पॉवरफुल कोण असतो तर तो CEO असतो. आणि तीच परिस्थिती मुंबईच्या मंत्रालयामध्ये आहे. म्हणजे मंत्री कोणी जरी असला तरी पण तो त्या खात्याचा सचिव जो आहे तो जोपर्यंत त्याला मान्यता देत नाही तोपर्यंत ते काम मार्गी लागत नाही. आणि दुर्दैवाने परिस्थिती अशी आहे की तिथे सचिव लेव्हलवर मंत्रालयामध्ये जे लोक आहेत ते सगळे पश्चिम महाराष्ट्र धार्जिणे आहेत. म्हणजे अजित पवार, शरद पवार यांच्या अखत्यारीत म्हणजे यांच्या सांगण्यानुसार वागणारे आहेत. त्याच्यामुळं मंत्र्यांनी इकडचं काही जरी म्हटलं तरी ते जोपर्यंत मान्यता देत नाहीत तोपर्यंत तो मार्ग निघत नाही. आणि म्हणून आपल्याला विदर्भाबद्दल ज्यांना आस्था आहे अशा प्रकारचे लोक जोपर्यंत त्या पदावर राहत नाहीत तोपर्यंत हा विकास होणं शक्य नाही. आणि त्याच्यासाठी एकमेव मार्ग तोच आहे, विदर्भाचं स्वतंत्र राज्य.
नाही, आज म्हणजे भारतामध्ये लोकशाही आहे. लोकशाही असल्यानंतर जे नेते निवडून देतो आपण, निवडणूक ते उमेदवार देतो आपण निवडून, जे सर्वसामान्य कशासाठी ते आपले प्रश्न तिथं मांडले गेले पाहिजेत. परंतु जर आपल्या म्हणण्यानुसार किंवा जोपर्यंत शासकीय अधिकारी त्याला हे करत नाही तर यायचं काही म्हणजे उमेदवार निवडून जे देतो त्यांचं काही चालत नाही. तर असं तर नाही की बा शासकीय अधिकारीच विदर्भ वेगळा होण्यासाठी वेगळा न करण्याचे प्रयत्नात आहेत?
ते आहे आणि तेवढंच जबाबदार आपल्या विदर्भातली जी नेते मंडळी आहे यांची मानसिकतासुद्धा त्याला जबाबदार आहे.
हां. अच्छा.
आपल्या विदर्भातली नेते मंडळी स्वतःचा विकास झाला की बाकी त्यांना काही घेणं देणं नाही. स्वतःच्या शाळा, कॉलेजेस वगैरे वगैरे हे भेटलं, कारखाने वगैरे यायला परवानगी भेटल्या की त्यांचं हित जोपासण्यामध्ये त्यांचं लक्ष असतं, विदर्भावर ते दुर्लक्ष करतात.
अच्छा, म्हणजे विदर्भाच्या काही नेत्यांनाच विदर्भ वेगळा नको आहे किंवा विदर्भाचं म्हणजे भरभराटी नको आहे विदर्भाला, डेव्हलपमेंट नको असं तुमचं मनात.
हां, हो, त्याचा अर्थच तो आहे ना. हां, डेव्हलपमेंट म्हणजे स्वतःची डेव्हलपमेंटला महत्त्व देतात ते.
अच्छा.
विदर्भ इन जनरल महत्त्व देत नाही, तर ते स्वतःच्या विकासाला महत्त्व देतात.
काही दिवसापासून असं लक्षात येत आहे की विदर्भ राज्य आंदोलन समितीचेच काही पदाधिकारी विरोधी पक्षासोबत जाऊन बसतात, त्यांच्यासोबत राहतात. तर मग हे असं तर नाही की बा यांच्या संगनमताने सगळं काम चालतंय?
आता विषय असा आहे, विदर्भाची जी चळवळ आहे त्या चळवळीमध्ये काम करण्याचे दोन प्रकारचे लोक आहेत. एक निस्वार्थपणाने की बाबा विदर्भ राज्य झालंच पाहिजे हे डोक्यात ठेवून काम करणार आहेत, आणि काही लोक असे आहेत की राजकीय स्वार्थ साधण्यासाठी ते विदर्भाची चळवळ चालवतात. आणि जेव्हा त्यांच्या लक्षात येते की बा आता विदर्भाच्या चळवळीशी आपण हे राहून आपला राजकीय फायदा होत नाही, तर त्यावेळेला ते बगल देतात त्या चळवळीला.
अच्छा, म्हणजे जे चळवळ करणारेच नेते जे आहेत तेच जर समजा असे चळवळीला बगल देत असतील तर मग समोर तुमचे काय हे राहील?
हां, नाही, आता त्याला इलाज एकच आहे की आम्ही आमची चळवळ चालू ठेवणार, आम्ही लोकजागृतीचं काम चालू ठेवणार. आज दोन आहेत उद्या चार होतील ही अपेक्षा ठेवून या चळवळीला जास्तीत जास्त लोक सामील होतील ही अपेक्षा ठेवून आम्ही ही चळवळ राबवतो. आमचा कुठल्याही त्याच्यामध्ये राजकीय लाभ घेण्याचा किंवा राजकीय अपेक्षा आकांक्षा काहीच नाही. आमचं एकमेव फक्त ध्येय एकच आहे की बा विदर्भाचं स्वतंत्र राज्य झालं पाहिजे, जेणेकरून आज तर आमच्या आता 73 वर्षाचं वय आहे माझं. आज आम्ही म्हणजे आमच्या अर्ध्या गौऱ्या तर नदीवर गेलेल्या आहेत. आमचं ध्येय फक्त एवढंच आहे की बा आपल्या भावी पिढीसाठी, विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, या भावी पिढीचं उज्ज्वल भविष्य राहावं म्हणून विदर्भ राज्य स्वतंत्र झालं पाहिजे, या एकमेव ध्येयानं आम्ही हे होऊन आम्ही या कामाला लागलेलो आहे.
आता विदर्भ वेगळा होण्यासाठी जे आपली समिती काम करते तर आपण नवीन युवा पिढींना काय सांगणार?
आम्ही नवीन युवा पिढीला हेच सांगणार आहे की बाबा रे, हे जे काही आम्ही करून राहिलो हे तुमच्यासाठी करून राहिलो, नवीन पिढीसाठी करून राहिलो, तर नवीन पिढीने याच्यामध्ये सामील व्हायला पाहिजे. आज काय आहे, आम्ही तर हे करणार आणि तुमच्या हाती कारभार सोपवणार. स्वतंत्र राज्य विदर्भ राज्य झालं तर या नव्या पिढीच्या हाती तो कारभार राहणार आहे. तर त्यांच्या हितासाठी, त्यांच्या भल्यासाठी आम्ही ही चळवळ राबवतो. तर याच्यामध्ये विद्यार्थी, युवक यांनी जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी सामील व्हायला पाहिजे.
काही वर्षापूर्वी आपण विदर्भ राज्य आंदोलन समितीचं वेगळा विदर्भाचे एक मंत्रिमंडळ बनवलं होतं, त्यामध्ये एक मंत्रिपद तुम्हाला बी होतं.
हो,
तर बाकी जे तुम्ही ज्या पद्धतीने चळवळीमध्ये सक्रिय राहता तर त्याचे मुख्यमंत्री, मंत्री जे झाले होते, उपमुख्यमंत्री, हे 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 कोणत्या चळवळीमध्ये सध्या?
ते आज त्या चळवळीमध्ये आहेत. आणि तुम्हाला एक सांगतो की या विदर्भ आंदोलन समितीमध्ये, विदर्भाच्या चळवळीमध्ये जे बी लोक आज काम करत आहेत, आमचे ॲडव्होकेट वामनराव चटप आहेत, म्हणजे राजुरा मतदारसंघाचे, चंद्रपूर जिल्ह्यातल्या राजुरा मतदारसंघातले ते 3 वेळा आमदार राहिलेले आहेत, शेतकरी संघटनेचे पाईक आहेत. तर ते आणि त्यांच्यासोबत जो आमची टीम आहे ती पूर्णपणे म्हणजे राजकीय अपेक्षा न ठेवता केवळ म्हणजे ध्येयानं पिछाडलेले ज्याला म्हणतो आपण, अशा प्रकारचे लोक त्या आंदोलन समितीमध्ये काम करत आहेत.
आज विदर्भामध्ये उपराजधानी नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन चालू आहे, तर यावेळेस आपली समिती काय कोणते पाऊल उचलणार? या अधिवेशनामध्ये तुम्ही काही सत्याग्रह करणार की तिथं उपोषण करणार किंवा मग आंदोलन करणार, काय करणार?
त्या आम्ही अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे 16 डिसेंबरला त्या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन केलं, सकाळी 11 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंत. आता त्याचा रेस्पॉन्स कितीपत भेटतो आणि विषय असा आहे की हा जो स्वतंत्र विदर्भ राज्याचा विषय आहे हा केवळ आणि केवळ लोकसभेच्या अखत्यारीतला आहे. म्हणजे लोकसभेमध्ये साध्या बहुमतानं विदर्भाच्या राज्याचा प्रस्ताव मांडायचा, तो पास करायचा आणि तो त्या संबंधित राज्याला म्हणजे महाराष्ट्र स्टेटच्या विधानसभेला तो त्यांचे मतं जाणून घेण्यासाठी पाठवायचा. महाराष्ट्र विधानसभेनं काही जरी निर्णय घेतला, विरोध केला किंवा सपोर्ट केला तरी त्याचा काही फरक पडत नाही. शेवटी लोकसभेनं जर साध्या बहुमतानं म्हणजे 100पैकी 51 सदस्यांनी जर त्याला पाठिंबा दिला तर तो ठराव पास होतो आणि ते विदर्भ राज्य स्वतंत्र होण्याची ती प्रक्रिया चालू होऊ शकते.
आज आपल्या विदर्भामधून काही केंद्रामध्ये मंत्री आहेत, तर आपण यांना या विषयाबद्दल भेटले किंवा बोलले किंवा अशी काही चर्चा झाली का त्यांच्यासोबत?
आपल्या जिल्ह्याचे जे मंत्री आहेत प्रतापराव जाधव यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांनी म्हणजे विदर्भाच्या चळवळीसाठी त्यांनी हातभार लावावा अशा प्रकारची त्यांनी आम्ही वेळोवेळी त्यांना विनंती केली. आणि एवढंच नाही तर जे राजीनामा मागू आंदोलन होतं आमचं विदर्भ आंदोलन समितीच्या वतीनं, त्यावेळेला सुद्धा आम्ही विदर्भातले जे बी खासदार आहेत त्या सर्वांना आम्ही त्यांचा राजीनामा मागण्यासाठी त्यांच्या ऑफिसवर गेलो, त्यांना ते निवेदन दिलं की बा तुम्ही विदर्भाच्या चळवळीमध्ये भाग घ्या, नाहीतर राजीनामा द्या. तर अशा प्रकारचं आम्ही आमचं काम चालू आहे.
तर त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स मिळाला आपल्याला?
आता दुर्दैवानं त्यांचं असं म्हणणं आहे की बा विकास होईल, आता आपलेच मुख्यमंत्री आहेत वगैरे वगैरे, तर आता पहिले आपण विदर्भाचा विकास करून घेऊ आणि नंतर मग विदर्भ राज्य वेगळं करून घेऊ. पण त्यावर आमचं असं म्हणणं आहे की बा जोपर्यंत वेगळं होत नाही तोपर्यंत विकास होणं शक्यच नाही ना. म्हणजे हे त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या मृगजळासारख्या आहेत की बा पहिले विदर्भाचा विकास होऊ द्या आणि मग आपण विदर्भाचं राज्य वेगळं करू. तर विदर्भाचा विकास जोपर्यंत स्वतंत्र विदर्भ राज्य होत नाही तोपर्यंत विदर्भाचा विकास होऊच शकत नाही.
कारण त्यांचं म्हणणं आहे की बा विदर्भाचा विकास पहिले करू, नंतर आपण विदर्भ वेगळा घेऊ. परंतु आतापर्यंत मुख्यमंत्री विदर्भाचेच होते, सगळे वरिष्ठ सेंटरमध्ये बी विदर्भाचेच खासदार आहेत, मंत्री आहेत, मग आतापर्यंत का नाही विकास?
म्हणूनच आमचं म्हणणं तेच आहे की ती मानसिकता नाही आहे त्यांची, राज्यकर्त्यांची मानसिकता नाही आहे. आणि म्हणून विदर्भाचं स्वतंत्र राज्य जर झालं तर हे सगळे प्रश्न मार्गी लागू शकतात. जसं की समजा आता MPSC आहे, तिथे विदर्भ राज्य वेगळं झालं तर VPSC होईल, म्हणजे विदर्भ प्रदेश लोकसेवा आयोग. विदर्भ प्रदेश लोकसेवा आयोग स्थापन झालं की ज्या काही नोकऱ्या असतील त्या परीक्षा सगळ्या विदर्भातले मुलं देतील, त्याच्यात विदर्भातले पोरं पास होतील. मग विदर्भातलेच पोरं कोणी तहसीलदार होईल, कोणी नायब तहसीलदार होईल, कोणी तुमचा PSI होईल. तर अशा प्रकारे कोणी तुमचा हा म्हणजे कृषी खात्यामधल्या ज्या काही नोकऱ्या असतील समजा प्रदेश लोकसेवा आयोगाच्या वतीनं, तर त्या विदर्भातल्या मुलांना मिळतील. म्हणजे तो एक रोजगाराचा प्रश्न सुटेल. आणि विशेष महत्त्वाचं असं की जसं तेलंगणा स्टेट वेगळं झाल्यानंतर तेलंगणा स्टेटचे पहिले 11 जिल्हे होते, त्यांनी 30 जिल्हे केले. म्हणजे 30 जिल्हे झाले म्हणजे 30 कलेक्टर झाले, 30 सिव्हिल सर्जन झाले, 30 तुमचे डेप्युटी लँड रेकॉर्डचे जे असतात ते झाले. म्हणजे ह्या नोकऱ्या वाढतील आणि ह्या नोकऱ्या विशेष करून आपल्याच विदर्भातल्याच मुलांना मिळतील. आणि विदर्भातल्या मुलांना ह्या पदावर गेल्यानंतर त्यांना विदर्भाबद्दल आस्था आकांक्षा असल्यामुळे ते विदर्भाच्या विकासासाठी ते धडपड करतील, काम करतील.
म्हणजे आज विदर्भ जर वेगळा झाला तर बरेचसे तुम्ही जे सांगितले त्याबद्दल नोकऱ्या मिळतील, विदर्भ विकास होईल, परंतु राजकीय नेत्याच्याच मनामध्ये नाही व विदर्भ वेगळं करायचं, कारण यांनी स्वतःचाच विकास केला, त्यामुळं आता त्यांचं जनतेच्या विकासाबद्दल यांना काही म्हणायचं नाही, अशा या उद्देशानं तुम्ही बोलत आहे.
त्याचा अर्थच तो निघतो.
हां,
ते जर या विदर्भाच्या चळवळीमध्ये सामील होतच नाहीत किंवा त्याबद्दल काही चकार शब्द विधानभवनामध्ये विधानसभेमध्ये बोलायला तयार नाहीत, याचा अर्थ आपण काय समजायचा? आज आता अधिवेशन चालू आहे नागपूरला. विदर्भाचं नागपूर हे समजा आपलं उपराजधानी म्हणून आहे. पहिले MP आणि CP and Berar जे होतं त्याची राजधानी होती नागपूर, तिचं डिमोशन झालं विदर्भाचं, ती उपराजधानी झाली. आता उपराजधानीमध्ये एक अधिवेशन तिथे आता चालू आहे, 5-6 दिवसाचं अधिवेशन घेतात, त्याच्यामध्ये विदर्भाचे प्रश्न बाजूला राहतात आणि बाकीचंच गदारोळ चालू राहते. म्हणजे विदर्भाबद्दल जी आस्था म्हणजे आकांक्षा पाहिजे ती त्या ठिकाणी काहीच दिसत नाही आपल्याला.
आता हे जे नवीन सरकार आहे यांच्यापासून आपल्याला काय अपेक्षा आहे, काय त्यांनी काय करावं पाहिजे?
आता याच्यामध्ये आमची हीच अपेक्षा आहे की एक तर त्यांनी विदर्भाचा चळवळ जेवढा जास्तीत जास्त विकास करता येईल तेवढा करावा. आणि मी तर हे म्हणेल की आज विदर्भाचे जे देवेंद्र फडणवीस आहेत तर त्यांनीसुद्धा स्वतःचा मतलब बाजूला ठेवून विदर्भाचं स्वतंत्र राज्य झालं पाहिजे यासाठी त्यांनी केंद्राकडे, नरेंद्र मोदीकडे त्यांनी तगादा लावला पाहिजे. कारण हेच फडणवीस आणि मुनगंटीवार यांनी 2014मध्ये खामगाव ते आमगाव ही पदयात्रा काढली होती विदर्भ राज्याच्या मागणीसाठी.
अच्छा.
मग त्यावेळेला विदर्भ राज्याच्या मागणीसाठी त्यांनी आंदोलन केलं, मोर्चे काढले. 2014मध्ये जवळजवळ म्हणजे 62पैकी 44 आमदार या चॉकलेटवर निवडून आणले त्यांनी, विदर्भ राज्य देऊ आम्ही म्हणून. आणि आज ते पाठ फिरवत आहेत. म्हणजे 2014मध्ये त्यांना स्वतंत्र विदर्भ राज्य पाहिजे होतं आणि आज का नको?
म्हणजे जर त्यांना 2014मध्ये त्यांना स्वतंत्र विदर्भ पाहिजे करण्यासाठी यांनी खामगाव ते आमगावपर्यंत पायदळ हे केली आणि नंतर आता त्यांना नको आहे किंवा ते सहकार्य करत नाही विदर्भ वेगळ्यासाठी, हेच आपल्याला म्हणायचं आहे.
हो.
आता नवीन तुमची विदर्भ समिती जी आहे, विदर्भ राज्य आंदोलन समिती, आता नवीन पवित्रा काय उचलणार समोरचा?
आम्ही आता जे आंदोलन आहे ते आम्ही कायम ठेवणार. रस्ता रोको, तुमचं हे धरणे आंदोलन वगैरे हे आम्ही चालू ठेवणार. म्हणजे चळवळ वाढवण्यासाठी आम्ही तो प्रयत्न करणार. खेडोपाडी गावोगावी विदर्भाची चळवळ राबवण्यासाठी आम्ही जाणार, लोकांना समजावून सांगणार की बा विदर्भ कसा आवश्यक आहे आणि विदर्भाच्या चळवळीमध्ये लोकांनी सामील झालं पाहिजे, अशा प्रकारचे आम्ही हे करणार आहे.
विदर्भामध्ये प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक तालुक्यामध्ये विदर्भ राज्य आंदोलन समिती स्थापन आहे का तुमची?
स्थापन करायचा प्रयत्न करतो आम्ही, पण मी सांगितल्याप्रमाणे आपल्या लोकांना तेवढं महत्त्व त्याचं वाटत नाही, त्याच्यामुळे समोर येत नाही.
अच्छा.
नाही तर आता माझी तर विनंती आहे की पत्रकार लोक असतील किंवा जे जाणकार लोक आहेत, ज्यांना स्वतःची बुद्धी आहे, तर त्यांनी या चळवळीमध्ये सामील व्हायला पाहिजे. आणि हा काही राजकीय विषय नाही आहे, हा राजकीय पदं मिळवण्याचा किंवा राजकीय पक्षाचा विषय नाही आहे. ही आमची सामाजिक चळवळ आहे, विदर्भासाठी म्हणून ती चळवळ आहे. तर या चळवळीमध्ये सर्व लोकांनी सामील व्हायला पाहिजे. आणि माझं तर इथपर्यंत म्हणणं आहे की ते कोणत्याही पक्षाचा असो, पक्षभेद, जातीयभेद, धर्मवाद वगैरे सगळं बाजूला ठेवून आम्ही विदर्भाचे राहणारे आहोत, आम्हाला विदर्भाचं राज्य पाहिजे, अशा प्रकारच्या भूमिका घेऊन जनतेने याच्यामध्ये सामील व्हायला पाहिजे.